श्री ज्ञानेश्वरी. सर्व गुरुजन मित्रमंडळी नमस्कार. मागील व्हिडिओत आपण श्री ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक एकमधील ओवी क्रमांक पंच्याहत्तर ते ओवी क्रमांक ऐंशी आणि त्याचा अर्थ मराठीत वाचन पाहिले. चला आज आपण बघणार आहोत अध्याय क्रमांक एकमधील ओवी क्रमांक एक्क्याऐंशी ते नव्वद आणि त्याचा मराठीत अर्थ. तर चला सुरू करूया. ओवी क्रमांक एक्क्याऐंशी. आता देईजो अवधान, तुम्ही बोलविल्या मी बोलेन, जैसे चेष्टे सूत्राधीन दारुयंत्र. या ठिकाणी या ओवीचा अर्थ असा आहे, आता आपण लक्ष द्यावे, आपण मला बोलवीत आहात म्हणून मी बोलतो, गीतेचे व्याख्यान करतो. ज्याप्रमाणे लाकडी कळसूत्री बाहुली सूत्रधाराची दोरी जशी नाचवेल तशी नाचते. क्रमा ओवी क्रमांक ब्याऐंशी. तैसा मी अनुग्रहितू साधूंचा निरूपितू, ते आपुलिया परी अलंकारितू भलतया परी. या ओवीचा अर्थ असा आहे, त्याप्रमाणे मी आपल्या कृपेतील असून साधूंचा केवळ निरोप्या आहे. ते सांगतील ते मी काम करणार आहे. आता त्यांनी मला वाटेल तसे नटवावे, असं या ओवीच्या माध्यमातून माऊली आपल्याला सांगतात. ओवी क्रमांक त्र्याऐंशी. तवं श्रीगुरु म्हणती राही, ते तुझ बोलावे नलगे काही, आता ग्रंथा चित्त देई झडकरी वेगा. या ओवीचा अर्थ असा आहे, श्रीगुरु म्हणाले, थांब, हे तू आम्हाला सांगावे असे नाही. आता तू चटकन ग्रंथाधर्माकडे लक्ष दे आणि लवकरच ग्रंथ सांगण्यास प्रारंभ कर, असं. ओवी क्रमांक चौऱ्याऐंशी. या बोला निवृत्ती दासू, पावुनी परम उल्हासू, म्हणे परियसा मना अवकाशू देऊनी या. या ओवीचा अर्थ आहे, श्री गुरूंच्या भाषणावर निवृत्तीनाथांचे शिष्य अप्रतिम आनंदित होऊन म्हणाले, ते मी सांगतो, मोकळ्या मनाने ते ऐका. ओवी क्रमांक पंच्याऐंशी. तरी पुत्रस्नेही मोहितू धृतराष्ट्र असे पुसतू, म्हणे संजया सांगे मातू कुरुक्षेत्रीची. या ओवीचा अर्थ आहे, तर मुलांना ममतेने वेडा झालेला धृतराष्ट्र संजयास प्रश्न करू लागला. तो म्हणाला, संजया, कुरुक्षेत्राची हकीकत काय आहे ती मला सांग. ओवी क्रमांक पंच्या शहाऐंशी. जे धर्मालय म्हणिजे तेथ पांडव आणि माझे केले असती प्याजे झुंजुनेनी. अर्थ आहे, ज्या कुरुक्षेत्राला धर्माचे घर म्हणतात तेथे पांडव आणि माझे पुत्र लढाईच्या निमित्ताने गेलेले आहेत.
ओवी क्रमांक सत्याऐंशी. तरी तेची एतुला अवसरी, काय कीजत असे एरे एरी, ते झडकरी कथन करी मजप्रती. अर्थ आहे, तरी ते एकमेक एवढा वेळ काय करीत आहे ते मला लवकर सांग.
ओवी क्रमांक.
सत्याऐंशी. तिथे वेळी तो संजय बोले, म्हणे पांडव सैन्य उचलले, जैसे महाप्रळयी पसरले कृतांतमुख. अर्थ आहे, त्यावेळी तो संजय म्हणाला की पांडव सैन्याने उठाव केला तेव्हा ज्याप्रमाणे महाप्रळयाच्या वेळी काळ आपले तोंड पसरतो त्याप्रमाणे ते दिसले. ओवी क्रमांक एकोणनव्वद. तैसे ते घनदाट उठावले एक वाट, जैसे उसळले काळाकूट धरी कवन. अर्थ आहे, अशा प्रकारे त्या घनदाट सैन्याने एकदम उठाव केला तेव्हा त्याला कोण आवरणार? असे काळकूट एकदा उसळले तर शमन करायला कोण समर्थ आहे? ओवी क्रमांक नव्वद. ना तरी वडवानळू साकुकला, प्रळयवाते पोखला, सागरू शोषणी उधवला अंबरयासी. अर्थ आहे, अथवा वडवनाल समुद्राच्या पोटातील अग्नी एकदा पेटला अशा त्या वाऱ्याला हात दिला म्हणजे तो अशा सागराचे शोषण करून आकाशापर्यंत पोहोचतो. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.